नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांनो, आपण असेच नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. तर भावांनो, आता ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा नंदी दिसतोय तो नंदी आहे तो म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या मुंबई बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याची ओळख आहे असा मथुर 1001. तर भावांनो, हाच आहे मथुर 1001चा भाऊ, तो म्हणजे कॉकटेल 1001. भावांनो, आज कॉकटेल 1001चा तुफानी फेरा काढलेला आहे. तुम्ही कॉकटेलचा स्पीड देखील बघू शकाल. तर भावांनो, कॉकटेलचा नक्की पैरा कोण होता? तर भावांनो, कॉकटेलचा पैरा होता तो म्हणजे पिस्टनसोबत. भावांनो, आज कॉकटेल आणि पिस्टन ही गाडी आपल्याला पळताना दिसाली तुफानी फेऱ्यामध्ये आणि चांगली पळाली. आणि भावांनो, आपला कॉकटेल 1001 लवकरच आपल्याला मैदानात पळताना दिसेल. तर भावांनो, टॉपचा स्पीड लागल्या बोलल्यावर लवकर पळताना दिसेल टॉप नियोजनामध्ये. धन्यवाद भावांनो.